आपल्या प्रत्येकामध्ये जे लहान बालक असतं, जे आपल्या अंतर्गत एक लहान बालपण आहे किंवा बालक आहे, त्या त्याच्या अनेक जखमा असतात. ते बालक अजूनही एक न्यूनगंड किंवा जखमा घेऊन जगत असतं. ते बालक अजूनही अपराध, भीती आणि दोष भावना घेऊन रडत असतात, पण आपण त्याला कधी ऐकून घेत नाही, त्याच्याशी कनेक्ट होत नाही. आणि या व्हिडिओमध्ये आपण तेच करणार आहोत. आपल्या प्रत्येकाच्या आत असलेल्या त्या लहान बालकाशी आपण आज संवाद साधणार आहोत आणि त्याच्या जखमांवर उपचार करणार आहोत, त्याला प्रेम आणि सुरक्षितता देणार आहोत. Ho'oponoponoच्या एकशे आठ अद्वितीय प्रार्थनेने आपण हे करणार आहोत. चला सुरू करूया. हे माझ्या अंतर्गत प्रिय बालका, माफ कर, मी तुला अनेकदा घाबरवलं. क्षमा कर, मी तुझं ऐकून घेतलं नाही. धन्यवाद, तू अजूनही माझ्यात जिवंत आहेस आणि मी आभारी आहे, कारण तुझं निरागस हास्य मला देवाची आठवण करून देत आहे आणि माझं बालपणही तुझ्यामुळे जिवंत आहे, म्हणून मी तु तुझा आभारी आहे. हे प्रिय अंतर्गत बालका, माफ कर, मी तुला एकटं सोडलं. क्षमा कर, मी तुझं रडणं सुद्धा दाबलं आणि धन्यवाद देतो मी तुला, कारण तू माझ्या शांततेचं मूळ आहेस. तुझं अस्तित्व माझं आयुष्य सुंदर करतं, म्हणून खूप आभारी आहे. माझं माझ्यातलं हरवलेलं बालपण तू जागवतोस, म्हणून मी तुझा आभारी आहे. प्रिय अंतर्गत बालका, माफ कर, मी तुझी भाव दाबले. क्षमा कर, मी तुला चुकीचं समजलो आणि तू माझ्यात सत्य टिकवतोस, म्हणून धन्यवाद. तू तुझं हृदय खूप पवित्र आहे आणि तू मला जगण्याची उमेद देतो, म्हणून मी खूप आभारी आहे. हे माझ्या प्रिय अंतर्गत बालका, माफ कर, मी तुला दोष दिला. क्षमा कर, मी तुला चुकीचं ठरवलं. तू माझ्या जखमा सहन केल्यास म्हणून धन्यवाद. मी आभारी आहे, कारण तुझी निरागसता हा माझा खजिना आहे आणि तूच मला स्वतःवर विश्वास ठेवायला शिकवतोस. प्रिय अंतर्गत बालका, माफ कर, मी तुला भीतीत ढकललं. क्षमा कर, मी तुझं रक्षण केलं नाही. धन्यवाद, तू अजूनही जगावर प्रेम करतोस. आभारी आहे, कारण तू माझं खरं रूप आहेस. तुला न घाबरता मला जगायला शिकवलंस. हे प्रिय अंतर्गत बालका, माफ कर, मी तुला लहान लेखलं. क्षमा कर, मी तुझ्या किमतीला कमी मानलं. धन्यवाद, तू माझ्यातली शक्ती टिकवलीस. मी आभारी आहे, कारण तू माझी प्रेरणा आहेस. तू माझ्यातलं देवत्व जागं केलंस. हे प्रिय अंतर्गत बालका, माफ कर, मी तुझ्या गरजा नाकारल्या. क्षमा कर, मी तुला महत्त्व दिलं नाही. धन्यवाद, तू माझ्या आत्म्याचा आवाज आहेस. मी आभारी आहे, कारण तू माझं खरं सुख आहेस. स्वतःला ओळखायलाही मला स्वीकारायलाही तूच शिकवलंस. हे अंतर्गत बालका, माफ कर, मी तुला शिक्षा दिली. क्षमा कर, मी तुला समजून घेतलं नाही. धन्यवाद, तू माझ्या अंधारातही प्रकाश झालास. आभारी आहे, कारण तुझं निरागसपण मला खूप शिकवतो, तू मला करुणा शिकवतो म्हणून धन्यवाद. प्रिय अंतर्गत बालका, माफ कर, मी तुझं स्वप्न मोडलं. क्षमा कर, मी तुला उडायलाच दिलं नाही. धन्यवाद, तू अजूनही स्वप्न पाहतोस. आभारी आहे, कारण तू माझा स्वर्ग आहेस. तू माझ्या मला माझ्या ध्येयाशी जोडतोस. प्रिय अंतर्गत बालका, माफ कर, मी तुला नकारलं. क्षमा कर, मी तुला दाबलं. धन्यवाद, तू माझ्या जीवनाचं बीज आहेस. मी आभारी आहे, कारण तू माझ्या आत्म्याचा श्वास आहेस, कारण तू माझ्यातलं दैवत्व सदैव जिवंत ठेवलंस. प्रिय अंतर्गत बालका, माफ कर, मी तुला कधी ऐकलं नाही तुझं. क्षमा कर, मी तुझा आवाज हरवला. धन्यवाद, तू मला शांततेत बोलतोस. आभारी आहे, कारण तू माझी गुप्त ताकद आहेस. प्रिय अंतर्गत बालका, माफ कर, मी तुला प्रेम दाखवलं नाही. क्षमा कर, मी तुला दुरावलं. धन्यवाद, तू माझ्या हृदयात आहेस. मी आभारी आहे, कारण तू माझं खरं घर आहेस. तू मला प्रेम शिकायला स्वीकारायला शिकवतोस. प्रिय अंतर्गत बालका, माफ कर, मी तुझ्या भावना कमी केल्या. क्षमा कर, कारण मी तुला चुकीचं ठरवलं. धन्यवाद, तू मला आतून जागवतोस. आभारी आहे, कारण तू माझं सत्य आहेस. प्रिय अंतर्गत बालका, माफ कर, मी तुला नेहमी घाईत ढकललं. क्षमा कर, मी तुझ्या तुला पुरेसा वेळ दिला नाही. धन्यवाद, तू माझ्यात संयम शिकवलास. आभारी आहे, कारण तू माझ्या शांतीचं स्थान आहेस. प्रिय अंतर्गत बालका, माफ कर, मी तुला लाजवलं. क्षमा कर, मी तुला अडवलं. धन्यवाद, तू माझ्या आत्म्याचा प्रकाश आहे. मी तुझ्यावर प्रेम करतो, कारण तू माझ्या स्वप्नांचा आधार आहेस. तूच मला निडर बनवतोस. प्रिय अंतर्गत बालका, माफ कर, मी तुला चुकीच्या लोकांवर सोडलं. क्षमा कर, मी तुझं रक्षण केलं नाही. धन्यवाद, तू अजूनही माझ्यात हसतोस. आभारी आहे, कारण तुझं निरागस तू माझ्यासाठी निरागस देवदूत आहेस आणि तूच मला सुरक्षिततेची जाणीव करून देतोस. प्रिय अंतर्गत बालका, माफ कर, मी तुला नेहमी दोष दिला. क्षमा कर, मी तुला दाबलं. धन्यवाद, तू अजूनही माझ्यावर विश्वास ठेवलास. आभारी आहे, कारण तू माझा खरा मित्र आहेस. तू मला स्वतःवर दया करायला शिकवतोस. प्रिय अंतर्गत बालका, माफ कर, मी तुला नकोसं वाटवलं. क्षमा कर, मी तुला अपूर्ण मानलं. धन्यवाद, तू मला संपूर्णत्व देतोस. आभारी आहे, कारण तू माझं आरक्त आहेस आणि तू माझं खरं मूल्य मला दाखवतोस. प्रिय अंतर्गत बालका, माफ कर, मी तुला नेहमी थांबवलं. क्षमा कर, मी तुझी गती रोखली. धन्यवाद, तू अजूनही धावतोयस. आभारी आहे, कारण तू माझा आनंद आहेस. तू मला मुक्त करतोस. प्रिय अंतर्गत बालका, माफ कर, मी तुला लपवलं. क्षमा कर, मी तुला जगापासून दुरावलं. धन्यवाद, तू अजूनही चमकत आहेस. आभारी आहे, कारण तू माझा प्रकाश आहेस. तू मला निर्भय करतोस. हे प्रिय बालका, माफ कर, तुझ्या रडण्याला कधी लक्ष दिलं नाही. क्षमा कर, मी तुझी गरज ओळखली नाही आणि धन्यवाद धन्यवाद मला संयम शिकवल्याबद्दल. आभारी आहे, कारण तू माझी खरी काळजी काय असतंस ते मला दाखवलंस. हे माझ्यातील बालका, माफ कर, मी तुला स्वतःवर शंका घ्या घ्यायला लावली. क्षमा कर, मी तुला सुरक्षिततेची खात्री दिली नाही. धन्यवाद, तू मला विश्वास परत मिळवायला शिकवलास. आभारी आहे, कारण तू माझं अंतर्मन अजूनही शुद्ध ठेवतोस. प्रिय लहानग्या, माफ कर, मी तुला एकटं सोडले. क्षमा कर, मी तुला आधार देऊ शकलो नाही. धन्यवाद, तू माझ्या आधाराचा खरा अर्थ मला शिकवलास. आभारी आहे, कारण तू मला एकटेपण देखील प्रेमाने शिकव स्वीकारलास. हे प्रिय बालका, माफ कर, मी तुला जगासमोर नकली मुखवटे घालायला भाग पडले. क्षमा कर, मी तुला स्वतःसारखं राहू दिलं नाही. धन्यवाद, तू मला प्रामाणिकपणाची शक्ती दिलीस आणि आभारी आहे, कारण तू अजूनही खरा आहेस. हे प्रिय बालका, माफ कर, मी तुझ्या भावनांना कधी दाबलं. क्षमा कर, मी तुझा राग व्यक्त करू दिला नाही. धन्यवाद, तू मला भावनांचं सौंदर्य दाखवलंस. आभारी आहे, कारण तू माझ्या हृदयाला अजूनही जिवंत ठेवलंस. हे बालका, माफ कर, मी तुला अपुरं वाटण्याची भावना दिली. क्षमा कर, मी तुला पुरेसा आहेस हे सांगितलं नाही. धन्यवाद, तू मला अजूनही स्वतःला स्वीकारायला शिकवलंस. आभारी आहे, कारण तू माझ्या आत्म्याला पूर्ण करतोस. प्रिय लहानग्या, माफ कर, मी तुला सतत परिपूर्ण ध्येय धडपडायला लावलं. क्षमा कर, कारण मी तुझं स्वातंत्र्य हिरावून घेतलं. धन्यवाद, तू मला अपूर्णतेतील सौंदर्य दाखवलंस. आभारी आहे, कारण तू माझ्यातलं बालपण अजूनही जगतोस. प्रिय लहानग्या, माफ कर, मी तुला दुखवणाऱ्या शब्दांना सहन करायला शिकवलं. धन्यवाद, तू मला वाचवू माफ कर, मी तुला वाचवू शकलो नाही. धन्यवाद, कारण तुम्हाला शब्दांच्या जखमा भरता येतात हे शिकवलंस. आभारी आहे, कारण तू अजूनही कोमल आहेस. हे बालका, माफ कर, मी तुला इतरांशी तुलना केली. क्षमा कर, मी तुझ्या वेगळेपणाची कदर केली नाही. धन्यवाद, तू अजूनही तुझं जे युनिकपण आहे ते जपून ठेवलेस आणि आभारी आहे, कारण तू अद्वितीय आहेस. प्रिय बालका, माफ कर, मी तुला अनेकदा दोष दिले. क्षमा कर, मी तुझी निरागसता विसरलो. धन्यवाद, तू मला जबाबदारी घ्यायला शिकवलंस. आभारी आहे, कारण तू अजूनही निर्दोष आहेस. प्रिय बालका, माफ कर, मी तुझ्या स्वप्नांना छोटं समजलं. क्षमा कर, मी तुझ्या कल्पनाशक्तीला दाबलं. धन्यवाद, तू मला मोठं स्वप्न बघायला शिकवलंस. आभारी आहे, कारण तू अजूनही स्वप्नाळू आहेस. प्रिय बालका, माफ कर, मी तुला तुझ्या आनंदात गंभीरतेने मानलं नाही. क्षमा कर, मी तुला खेळू दिलं नाही. धन्यवाद, तू मला हसायला शिकवलंस आणि आभारी, कारण तुझ्या चेहऱ्यावर कायम माझ्या चेहऱ्यावर तू कायम हास्य आणतोस. हे प्रिय बालका, माफ कर, मी तुला भीतींकडे दुर्लक्ष केलं. क्षमा कर, मी तुला भीतीत एकटं सोडलं. धन्यवाद, तू मला धैर्य दाखवलंस. आभारी आहे, कारण तू माझा धीर वाढवतोस. हे लहानग्या, माफ कर, मी तुला चुकीच्या चुका उचलायला लावल्या. क्षमा कर, मी तुला बिनव्याजाचं दोषी ठरवलं आणि धन्यवाद, तू अजूनही मला माफ करायला शिकवलंस. आभारी आहे, कारण तू माझं ओझं हलकं केलंस. हे माझ्यातल्या अंतर्गत बालका, माफ कर, मी तुझ्या आवाजाला कधी ऐकलं नाही. क्षमा कर, मी तुला शांत राहायला भाग पडलं. धन्यवाद, तू माझा आवाज शोधायला मला शिकवलंस. आभारी आहे, कारण तू माझ्यातलं सत्य आहेस. प्रिय बालका, माफ कर, मी तुला नेहमी प्रौढांसारखं वागायला भाग पाडलं. क्षमा कर, मी तुला बालक राहू दिलं नाही. धन्यवाद, कारण तू मला खेळकर राहायला शिकवलंस. आभारी आहे, कारण तू माझं बालपण मला परत देतोस. हे प्रिय लहान बालका, माफ कर, मी तुला दुर्लक्षित केलं. क्षमा कर, मी तुझं लक्ष वेधून घेण्याचं घेण्याचा प्रयत्न केला नाही. मी तुझं रडणं सुद्धा ऐकलं नाही. धन्यवाद, तू मला आज लक्ष देणं शिकवलंस.
आभारी आहे कारण तू माझ्या हृदयाचा आवाज आहेस. हे प्रिय बालका, माफ कर, मी तुला इतरां इतरांना खुश करण्यासाठी जगडवलं. क्षमा कर, मी तुला स्वतःसाठी जगायला दिलं नाही. धन्यवाद, तू माझा सेल्फ लव्ह शिकवलंस आणि आभारी आहे कारण तू माझं खरं अस्तित्व आहेस. प्रिय बालका, माफ कर, मी तुझ्या लहान सहान आनंदावर पाणी फिरलं. क्षमा कर, मी तुझी छोटी छोटी मजा घ्यायला दिली नाही. धन्यवाद, तू मला मोठ्या आनंदाचं महत्त्व दाखवलंस आणि तू तुझा प्रत्येक क्षण माझा सुंदर करतोस म्हणून मी आभारी आहे. प्रिय बालका, माफ कर, मी तुला चुकीचं समजलो. क्षमा कर, मी तुला प्रेमाचं आश्वासन दिलं नाही. तू आजही माझी आत्मस्वीकृती मला दिलीस म्हणून धन्य आहे, धन्यवाद आणि आभारी आहे कारण तू माझं खरं रूप आहेस. हे माझ्यातल्या प्रिय बालका, माफ कर, मी तुझ्या गांभीर्याने घेतलं नाही. क्षमा कर, मी तुझी जिज्ञासा थांबवली. धन्यवाद, तू मला शिकवत राहिलास. आभारी आहे कारण तू माझ्या ज्ञानाची ताकद कायम ठेवतोस. हे माझ्यातील बालका, माफ कर, मी तुला चुकीच्या लोकांना विश्वास ठेवायला भाग पडले. क्षमा कर, मी तुला सुरक्षित ठेवू शकलो नाही. आभारी आहे कारण तू मला विवेक शिकवलास आणि धन्यवाद, तू मला मार्गदर्शन केलंस. प्रिय लहान बालका, माफ कर, मी तुला माझ्या स्वप्नांसाठी बाजूला ठेवलं. क्षमा कर कारण मी तुझ्या स्वप्नांना कमी केलं. धन्यवाद, तू मला संतुलन शिकवलंस. आभारी कारण तू माझ्या दोघं जगांना जोडतो. हे प्रिय बालका, माफ कर, मी तुला अपुरं वाटू दिलं. क्षमा कर, मी तुझा आत्मविश्वास कमी केला. धन्यवाद, तू मला आत्मसन्मान परत दिलास. आभारी कारण तू माझं सामर्थ्य आहेस. प्रिय बालका, माफ कर, मी तुला नेहमी जिंकायचं दडपण दिलं. क्षमा कर, मी तुला अपयशाला घाबरवलं. धन्यवाद, तू मला अपयशातून जगायला शिकवलंस. आभारी आहे कारण मी तुझ्यावर प्रेम करतो, तू माझे धैर्य आहेस. प्रिय लहान बालका, माफ कर, मी तुला खूप जास्त जबाबदाऱ्या दिल्या. क्षमा कर, मी तुला खेळायला मोकळं दिलं नाही. धन्यवाद, तू मला आज मोकळेपणा दाखवलास. आभारी आहे कारण तू माझा हलकेपणा आहेस. प्रिय लहानग्या, माफ कर, मी तुला दोन्ही दोषी बनवलं. क्षमा कर, मी तुझ्या निरागसतेला नाकारलं. धन्यवाद, तू मला दोषातून मुक्त व्हायला शिकवलंस. आभारी आहे कारण तू माझी पवित्रता आहेस. प्रिय लहान बालका, माफ कर, मी तुझ्या कल्पनांना हास्यास्पद मानलं. क्षमा कर, मी तुला तुझ्या विचारांना अडवलं. धन्यवाद, तू आज माझ आजही क्रिएटिव्हिटी मला दिलीस आणि आभारी आहे कारण तू माझी पवित्रता आहेस. प्रिय बा लहान बालका, माफ कर, मी तुला इतरांच्या मर्जीवर जगायला भाग पडलो. क्षमा कर, मी तुला तुझ्या इच्छा ऐकून घेतल्या नाही. धन्यवाद, तू माझं हृदय ऐकायला शिकवलंस आणि आभारी आहे कारण तू माझा खराखुरा आवाज आहेस. हे प्रिय बालका, माफ कर, मी तुझ्या भावना उघड करायला घाबरलो. क्षमा कर, मी तुला आतून बंद ठेवलं. धन्यवाद, मी तुला आज भावना व्यक्त करायला शिकवलंस. मी तुझ्यावर प्रेम करतो कारण तू माझं खरं हृदय आहेस. प्रिय बालका, माफ कर, मी तुझ्या भीतीसह एकटं सोडलं. क्षमा कर, मी तुला असुरक्षिततेची भावना दिली. धन्यवाद, तू मला धैर्य शिकवतोस. मी आभारी कारण तू माझ्या प्रत्येक पावलामागचा खरा आत्मविश्वास आहेस. हे माझ्यातल्या प्रिय बालका, माफ कर.
मी तुझ्या डोळ्या डोळ्यातील निरागसतेला विसरलो. क्षमा कर, मी तुझ्या जगाच्या कठोरतेत हरवून बसलो. धन्यवाद, तू मला अजूनही प्रेमाने बघतोस आणि आभारी आहे, कारण तू माझ्या आयुष्यातील निरागसता आहेस. माझ्यातल्या प्रिय बालका, माफ कर, मी तुझे छोटे छोटे आनंद नाकारले. क्षमा कर, मी तुला हसण्यापासून रोखलं. धन्यवाद, तू मला हसणं परत दिलंस. आभारी आहे, कारण तू माझ्या जीवनात खरी आनंदाची लहर आहेस. प्रिय बालका, माफ कर, मी तुझे अश्रू पुसले नाहीत. क्षमा कर, मी तुला रडू दिलं आणि मिठी पण नाही मारली. धन्यवाद, तू आज मला माझ्या भावना व्यक्त करायला शिकवलंस आणि आभारी आहे, कारण तू माझ्या संवेदनशीलतेचा खजिना आहेस. हे माझ्या प्रिय बालका, माफ कर, मी तुझ्या अपूर्णतेसाठी दोष दिला. क्षमा कर, मी तुझ्या चुका मान्य केल्या नाहीत आणि धन्यवाद, तू मला शिकवलंस की चुका शिकवतात. आभारी आहे, कारण तू माझ्या खऱ्या विकासाचा मार्ग आहेस. प्रिय बालका, माफ कर, मी तुला खेळू दिलं नाही. क्षमा कर, मी तुला स्वातंत्र्य रोखलं. धन्यवाद की तू मला पुन्हा खेळकर केलंस. मी तुझ्यावर प्रेम करतो, कारण तू माझ्या मनाचा खरा आनंद आहेस. हे प्रिय बालका, माफ कर, मी तुझा आवाज दाबून टाकला. क्षमा कर, मी तुला बोलू दिलं नाही. धन्यवाद की तू आज माझ्या अंतःकरणातून व्यक्त होत आहेस आणि आभारी आहे, कारण तू माझा प्रामाणिक आवाज आहेस. हे प्रिय बालका, माफ कर, मी तुझ्या खोट्या अपेक्षांमध्ये अडवलं. क्षमा कर, कारण मी स्वप्नांना रोखलं. धन्यवाद की तू आज माझे स्वप्न जगायला शिकवलंस आणि आभारी आहे, कारण तू माझ्या आत्म्याचं खऱ्या इच्छांचं दार आहेस. प्रिय बालका, माफ कर, मी तुला खेळू दिले नाही. क्षमा कर, मी तुला स्वा म्हणजे स्वातंत्र्य रोखलं. धन्यवाद की तू मला पुन्हा खेळकर केलंस. आभारी आहे, कारण तू माझ्या मनाचा आनंद आहेस. प्रिय बालका, माफ कर, मी तुझा आवाज दाबून टाकला. क्षमा कर, मी तुला बोलू दिलं नाही. धन्यवाद, तू आजही अंतःकरणातून व्यक्त होत आहेस. आभारी आहे, कारण तू माझा प्रामाणिक आवाज आहेस. प्रिय बालका, माफ कर, मी तुला खोट्या आक्षेपांमध्ये अडकवलं. क्षमा कर, मी तुझ्या स्वप्नांना रोखलं. धन्यवाद, तू अजूनही मला स्वप्न बघायला शिकवतोयस. आभारी आहे, कारण तू माझ्या आत्म्याचं खऱ्या इच्छांचं द्वार आहेस. प्रिय बालका, माफ कर, मी तुला कधी योग्य समजलं नाही. क्षमा कर, मी तुला नाकारलं. धन्यवाद, तू मला स्वीकृती शिकवलीस. आभारी आहे, कारण तू माझा स्वतःशी असलेला खरा नातं आहेस. प्रिय बालका, माफ कर, मी तुला घाबरवलं. क्षमा कर, मी तुला कधी धीर दिला नाही. धन्यवाद, तू अजूनही माझ्या भीतींना सामोरे जायला मला शिकवलंस. आभारी आहे, कारण तू माझ्या धैर्याचं मूळ आहेस. प्रिय बालका, माफ कर, तू माझ्या कल्पनाशक्तीला कमी लेखलं. क्षमा कर, तू माझं सृजनशील मन बंद केलं तुझं म्हणून. धन्यवाद, तू अजूनही मला स्वप्नांना रंग देतोस. आभारी आहे, कारण तू माझ्या आतला कलाकार आहेस. हे प्रिय बालका, माफ कर, मी तुझी तुलना केली. क्षमा कर, मी तुझी अनोळखी व्यक् अनोळखी व्यक्ती ओळख स्वीकारली नाही. धन्यवाद, तू मला वेगळं असण्याचा अभिमान दिलास. आभारी आहे, कारण तू माझं खऱ्या व्यक्तिमत्वाचं दर्शन आहेस. माझ्यातल्या प्रिय बालका, माफ कर, मी तुझ्या चुका पाहून तुला शिक्षा दिली. क्षमा कर, मी तुला समजून घेतलं नाही. धन्यवाद, मी तुला चुका तू मलाच शिकवलंस. आभारी आहे कारण तू माझ्या वाढीचा शिक्षक आहेस. हे माझ्यातले प्रिय बालका, माफ कर, मी तुझ्या हृदयाच्या आवाजाकडे दुर्लक्ष केलं. क्षमा कर कारण मी तुला थांबवलं. धन्यवाद, मी तुझ्या आतल्या आवाजावर तू मला विश्वास ठेवायला शिकवलंस म्हणून. आभारी आहे कारण तू माझ्या वाढीचा रक्षक आहेस, तू माझा मार्गदर्शक आहेस. प्रिय बालका, माफ कर, मी तुला दोषी तुला दोषी ठरवलं. क्षमा कर, मी तुझ्या निरागसतेचा अपमान केला. हे माझ्यातल्या प्रिय बालका, माफ कर, मी तुला दोषी वाटायला लावलं. क्षमा कर, मी तुझ्या निरागसतेचा अपमान केला. धन्यवाद, तू आजही मला निर्दोषपणे जगायला शिकवलंस. आभारी आहे कारण तू माझ्या शुद्धतेचं रूप आहेस. प्रिय बालका, माफ कर, मी तुझ्या शरीराचा अनादर केला. क्षमा कर, मी तुला थकवलं. धन्यवाद, तू मला स्वतःची काळजी घ्यायला शिकवलंस. आभारी आहे कारण तू आजही माझं निरोगीपण आहेस. प्रिय बालका, माफ कर, मी तुला लपवलं. क्षमा कर, मी तुला जगासमोर आणलं नाही. धन्यवाद की तू मला स्वतः व्यक्त करायला शिकवलंस. आभारी आहे कारण तू माझा आत्मविश्वास आहेस. प्रिय बालका, माफ कर, मी तुझी गाणी थांबवली. क्षमा कर, मी तुला आनंद व्यक्त करू दिला नाही. धन्यवाद, तू माझ्या आत्म्याचं गाणं आहेस. आभारी आहे कारण तूच माझं संगीत सुद्धा आहेस. प्रिय बालका, माफ कर, मी तुला प्रेम मिळण्यापासून दूर ठेवलं. क्षमा कर, मी तुला नाकारलं. धन्यवाद, मी तुला आज निरपेक्ष प्रेम शिकवल्याबद्दल. आभारी आहे कारण तू माझं हृदय आहेस. प्रिय बालका, माफ कर, मी तुला कधी पूर्ण मानलं नाही. क्षमा कर, मी तुला नेहमी अपूर्ण वाटायला लागलो. धन्यवाद, तू मला शिक शिकवलं की मी आधीच पूर्ण आहे. आभारी आहे कारण तू माझी संपूर्णता आहेस. प्रिय बालका, माफ कर, मी तुझ्या स्वप्नांवर विश्वास ठेवला नाही. क्षमा कर, मी तुला मागे खेचलं. धन्यवाद, तू मला मोठी स्वप्न पाहायला शिकवतोस. आभारी आहे कारण तू माझ्या भविष्यातला प्रकाश आहेस. प्रिय बालका, माफ कर, मी तुला अंधारात ठेवलं. क्षमा कर, मी तुला मार्ग दाखवला नाही. धन्यवाद, तू मला मार्ग प्रकाश शोधायला शिकवलास. आभारी आहे कारण तू माझा दीपस्तंभ आहेस. प्रिय बालका, माफ कर, मी तुला सुरक्षितता दिली नाही. क्षमा कर, मी तुला भीतीत ठेवलं. धन्यवाद की तू मला सुरक्षिततेचं महत्त्व शिकवलंस. आभारी आहे कारण तू माझा आश्रय आहेस. प्रिय बालका, माफ कर, मी तुला अपयशाची भीती दिली. क्षमा कर, मी तुला यशापासून रोखलं. धन्यवाद, तू मला अपयशातून शिकायला. आभारी आहे कारण तू माझा यशाचा मार्ग आहेस. प्रिय बालका, माफ कर, मी तुला लहान मानलं. क्षमा कर, मी तुझी किंमत कमी केली. धन्यवाद, मला खऱ्या अर्थाने मूल्याची जाण करून दिल्याबद्दल. आभारी आहे कारण तू माझं मौल्यवान अस्तित्व आहेस. प्रिय बालका, माफ कर, मी तुला स्वतःवर शंका घ्यायला लावली. क्षमा कर, मी तुझ्यावर विश्वास ठेवला नाही. धन्यवाद की तू मला आत्मविश्वास शिकवलास. आभारी कारण तू माझा विश्वास आहेस. प्रिय बालका, माफ कर, मी तुला आनंदात दुय्यम ठेवलं. क्षमा कर, मी तुला हसवायला विसरलो. धन्यवाद, तू अजूनही मला आनंद देतोस. आभारी आहे कारण तू माझं हास्य आहेस. प्रिय बालका, माफ कर, मी तुझ्या भावना लपवल्या. क्षमा कर, मी तुला रडू दिलं नाही. आभारी आहे की तू मला भावना मुक्त करायला शिकवलंस आणि तूच माझ्या भावनांचा प्रवाहही आहेस. प्रिय बालका, माफ कर, मी तुला दोष दिला. क्षमा कर, मी तुझ्या आरोग्य तुला अयोग्य ठरवलं. धन्यवाद, तू मला पुरेसा पुरेसा आहे हे शिकवलंस आणि आभारी आहे कारण तू माझं पूर्णत्व आहेस.
प्रिय बालका, माफ कर, मी तुला एकटं ठेवलं. क्षमा कर, मी तुला आधार दिला नाही. धन्यवाद, तू मला एकाकीपणातून प्रेम शिकवलं. आभारी आहे, कारण तू माझा खरा साथीदार आहेस. हे माझ्यातील बालका, माफ कर, मी तुझ्या भीतींकडे दुर्लक्ष केलं. क्षमा कर, मी तुझं रडणं ऐकलं नाही. आणि आभारी आहे, कारण तू मला भीतींना संवेदनशील मला तू भीती राहूनही मला संवेदनशीलता शिकवलीस. आणि आभारी आहे, कारण तू मला आतल्या खरी ताकदीशी जोडून दिलंस. माझ्या प्रिय बालका, माफ कर, मी तुझी इतरांशी तुलना केली. क्षमा कर, मी तुझ्या स्वतःच्या मूल्यासाठी मान दिला नाही. धन्यवाद, तू मला स्वतः स्वीकृत करायला शिकवलंस. आभारी आहे, कारण तू माझं वेगळेपण मला दाखवलंस. हे माझ्यातील अंतर्बालका, माफ कर, मी तुला खोट्या पूर्णतेच्या मागे पळवलं. क्षमा कर, मी तुला चुकीचं तुझं चुका करण्याचा अधिकारच नाही दिला. आणि आभारी आहे, कारण तू मला वाढीची संधी दिलीस. आणि धन्यवाद की तू मला माझ्या अपूर्णतेतही मला पूर्ण केलंस. हे माझ्यातल्या बालका, माफ कर, मी तुला कठोर शिस्तीत अडवलं. क्षमा कर, मी तुला खेळण्यासाठी मोकळं होण्यासाठी जागा दिली नाही. आभारी आहे, कारण तू माझ्या हसण्याने माझं हृदय खुलतं. धन्यवाद, तू मला माझ्या आनंदाची आठवण करून देतोस. माझ्यातल्या प्रिय बालका, माफ कर, तुझ्या रागाला दाबून ठेवलं. क्षमा कर, मी तुझं खरं व्यक्त होऊ दिलं नाही. धन्यवाद, तू मला रागाने न्यायाची जाणीव करून दिलीस. आभारी आहे, कारण तू माझं खरं अस्तित्व आहेस. हे माझ्यातल्या बालका, माफ कर, मी तुझ्या डोळ्यातील आशा हरवली. क्षमा कर, मी तुला स्वप्न पाहू दिले नाही. धन्यवाद, तू अजूनही नवीन स्वप्न पाहतोस. आभारी, कारण तू माझ्या स्वप्नांचं उगमस्थान आहेस. प्रिय बालका, माफ कर, मी तुला सुरक्षिततेची भावना दिली नाही. क्षमा कर, मी तुझं रक्षण केलं नाही. धन्यवाद, तू अजूनही माझ्यावर विश्वास ठेवतोस. आभारी आहे, कारण तू मला सुरक्षिततेचं महत्त्व शिकवलंस. हे माझ्यातल्या बालका, माफ कर, मी तुला आवाजाने बोलू दिले नाही. क्षमा कर, मी तुझ्या सत्याला लपवलं. धन्यवाद, तू मला शांततेने ऐकायला शिकवलंस. आभारी, कारण तू माझा खरा आवाज आहेस. हे माझ्यातल्या Inner Child, माफ कर, मी तुझ्या आठवणींना अडवलं. क्षमा कर, मी तुझं मन दुखवलं. आभारी आहे, कारण तू मला स्वाभिमान शिकवलास. आणि धन्यवाद, तू माझा सन्मान आहेस. हे माझ्यातील बालका, माफ कर, मी तुला समजून बाजूला ठेवलं. क्षमा कर, मी तुझ्या अस्तित्वाची किंमत मानली नाही. धन्यवाद, तू मला माझी ओळख करून दिलीस. आभारी, कारण तू माझं खरं अस्तित्व आहेस. माझ्यातल्या प्रिय बालका, माफ कर, मी तुला इतरांसाठी सत्य त्यागायला लावलं. क्षमा कर, मी तुझ्या गरजांकडे दुर्लक्ष केलं. धन्यवाद, तू मला स्वतःसाठी जगायला शिकवलंस. आभारी, कारण तू माझं संतुलन शिकवतोस. हे बालका, माफ कर, मी तुझ्या शरीराची काळजी घेतली नाही. क्षमा कर, मी तुला त्रास सहन करायला भाग आलो. आभारी आहे, कारण तू मला वेदना सहज सजग बनवतास. धन्यवाद, तू माझं शरीर नाही आत्मा आहेस. हे माझ्यातल्या अंतर्गत बालका, माफ कर, मी तुझ्या आनंदावर तडजोड केली. क्षमा कर, मी इतरांच्या अपेक्षासाठी तुला दाबलं. आणि धन्यवाद, तू अजूनही माझ्यात हसतोस. आभारी, कारण तू माझी खरी खुशी आहेस.
हे माझ्यातल्या अंतर्गत बालका, माफ कर, मी तुझ्या खेळण्याची इच्छा मारली. क्षमा कर, मी तुला बालपण जगू दिलं नाही. धन्यवाद, तू अजूनही बालपण जिवंत ठेवलंस आणि आभारी आहे, कारण तू माझ्या आनंदाचा उगम आहेस. माझ्यातले प्रिय बालका, मी तुझ्या भावना दाबल्या म्हणून माफ कर. क्षमा कर, मी तुला खुश होऊ दिलं नाही. माझ्या भावनांना तू मानायला शिकवलंस म्हणून धन्यवाद आणि तू माझं हृदय आहेस म्हणून आभारी आहे. माझ्यातल्या बालका, माफ कर, मी तुझ्या जिज्ञासेला थांबवलं. क्षमा कर, मी तुला प्रश्न विचारू दिला नाही. धन्यवाद, तू माझ्या प्रश्नांना ज्ञान दिलंस. आभारी आहे, कारण तू माझी शिकण्याची तहान आहेस. हे माझ्यातले प्रिय बालका, माफ कर, मी तुला वेळ दिला नाही. क्षमा कर, मी तुला एकटं सोडलं. धन्यवाद, तू अजूनही माझी वाट पाहतोस. आभारी आहे, कारण तू माझ्या खरा सोबती आहेस. हे माझ्यातले बालका, माफ कर, मी तुला ओळखलं नाही. क्षमा कर, मी तुझ्या चुकांकडे दुर्लक्ष केलं. धन्यवाद, तू माझी खरी ओळख बनलास. आभारी आहे, कारण तू माझं प्रतिबिंब आहेस. माझ्यातल्या लहान बालका, माफ कर, मी तुला प्रेम दिलं नाही पुरेसं. क्षमा कर, मी तुला वारंवार नाकारलं आणि धन्यवाद, तू अजूनही प्रेम मला स्वीकारायला शिकवतोस. आभारी आहे, कारण तू माझ्या प्रेमाचा झरा आहेस. प्रिय बालका, माफ कर, मी प्रकाशाऐवजी अंधार दिला तुला. क्षमा कर, मी तुला भीतीत ठेवलं. धन्यवाद, तू मला प्रकाश शोधायला शिकवलंस. आभारी, कारण तू माझा उजेड आहेस. हे माझ्यातल्या प्रिय बालका, माफ कर, मी तुला तुझं अस्तित्व लपवलं. धन्यवाद, तू मला धैर्य शिकवतोस. आभारी आहे, कारण तू माझं खरं स्वरूप आहे. हे माझ्यातल्या इनर बालका, माफ कर, मी तुला दोष दिला. क्षमा कर, मी चुकीचं मानलं. आभारी, कारण तू मला क्षमा करायला शिकवलंस. धन्यवाद, तू माझ्यातलं निर्दोष बालपण आहेस. हे माझ्यातले बालका, माफ कर, तुला अपयशाची भीती शिकवली. क्षमा कर, मी तुला प्रयत्न करायला थांबवलं. धन्यवाद, तू अजूनही पुन्हा उठवतोस. आभारी आहे, कारण तू धैर्यवान आहेस. हे माझ्यातला इनर बालका, माफ कर, मी तुला दोषी ठरवलं. क्षमा कर, मी तू निरपराध असूनही तुला अपराधी ठरवलं. धन्यवाद, तू मला स्वतःला माफ करायला शिकवलंस. आभारी आहे, कारण तू निरागस आहेस. हे माझ्यातल्या प्रिय बालका, माफ कर, मी तुला मर्यादा घातल्या. क्षमा कर, मी तुला मोठं विचारू दिलं नाही. धन्यवाद, तू अजूनही मोठी स्वप्न पाहतोस. आभारी आहे, कारण तू माझ्या भविष्याचा पाया आहेस. हे माझ्यातल्या बालका, माफ कर, मी स्वतःवर विश्वास ठेवायला तुला शिकवलं नाही. क्षमा कर, मी तुला असुरक्षित वाटून दिलं. आभारी, कारण तू मला आत्मविश्वास शिकवतोस. धन्यवाद, तू माझा विश्वास आहेस. प्रिय बालका, माफ कर, मी तुला खेळ थांबवलं. क्षमा कर, मी तुझ्या आवाजाला उशिरानं ऐकलं. आभारी, कारण तू मला स्वीकारतोस. धन्यवाद, तूच माझा संयम आहेस. हे माझ्यातल्या इनर बालका, माफ कर, मी पूर्णपणे तुला स्वीकृत केलं नाही. क्षमा कर, मी तुला प्रेमाशिवाय ठेवलं आणि धन्यवाद, तू माझं खरं रूप दाखवलंस. आभारी आहे, कारण तू माझा आत्मा आहेस. हे माझ्यातल्या इनर बालका, मी केलेल्या सर्व चुकांसाठी माफ कर. आजपर्यंत जे काही वागलो असेल, बोललो असेल, जे काही केलं असेल त्यासाठी क्षमा कर आणि धन्यवाद, तू माझ्यासोबत अजूनही राहिलास, माझ्यातलं बालपण जिवंत ठेवलंस म्हणून आभारी आहे तुझ्या प्रत्येक गोष्टीसाठी. अशाच व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या वेबसाईटला एकदा व्हिजिट नक्की द्या. तिथं तुमच्यासाठी भरपूर हिलिंग्स आहेत, फ्रीमध्ये अवेलेबल आहे, सेशन्स अवेलेबल आहेत, फ्री यूट्यूब ऑडिओ बुक्स आहेत.
ई बुक्स आहेत, त्यातून तुम्ही तुमच्या वेगवेगळ्या प्रॉब्लेम्सवर सोल्युशन देणारे व्हिडिओज आहेत, जे तुम्हाला हवं ते तुम्ही घेऊ शकता. आणि तुम्हाला कुठलीही मदत लागली, माझं गायडन्स पाहिजे, पर्सनलाइज तुम्हाला सेशन हवे तर फ्रीमध्ये जाऊन बुक करा. I am there to help you. धन्यवाद मला वेळ दिल्याबद्दल.